बातमी Raj Thackeray यांच्या फतव्यासंदर्भातली. महायुतीच्या उमेदवारांना मतं द्या हा माझा फतवा आहे असं Raj Thackeray यांनी म्हटले. सर्व हिंदूंनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करावं. पुण्यामधल्या प्रचारसभेत राज ठाकरेंनी हे फतवा वजा आवाहन केलंय. Raj Thackeray महाराष्ट्र द्रोही लोकांच्या मांडीला मांडी लावून बसलेत असं इकडे घणाघात राऊत यांनी केलाय. तर राज ठाकरेंना दिल्लीमध्ये बोलावून आमचाच प्रचार करा असं सांगितलं गेल्याची टीका वडेट्टीवारांनी त्यावर केली आहे.
निवडणुकीच्या तोंडावरती फतवे काढले जात आहेत, काँग्रेसला मतदान करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा. जर हे मशिदींमधनं हे मौलवी जर समजा यांना फतवे काढत
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
असतील की यांना मतदान करा म्हणून, मग आज Raj Thackeray तुम्हाला आज फतवा काढतो, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तुमचं देखील मोहोळ उठू देत आणि आमच्या मोहोळांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो.
काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्रातली स्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे. या देशातली लोकशाही, या देशातलं स्वातंत्र्य आणि संविधान धोक्यात आलेलं असताना हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, जैन, बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत, मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत. आणि त्याच वेळेला Raj Thackeray यांच्यासारखे नेते महाराष्ट्रद्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट, बरं का, यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी.
महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, हे अजित पवार, शिंदे यांच्या लाईनमध्ये फिट होते आणि त्यामुळं मजबुरीनं त्यांना दिल्लीत बोलवून फाईल दाखवून सांगितलं गेलं, प्रचार आमचाच करावं लागेल आणि म्हणून त्यांना त्या पद्धतीचा प्रचार करावा लागतो आहे.